राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती पुणे पिंपरी आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र छत्तीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. त्यानंतर जुन्नर नारायणगाव आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर अकराशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आज सकाळ सतरा आवक नऊ हजार चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंत्रा अठ्ठावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.